मनोहर, पन्नास वर्षाचा, एक काळ होता तो नेहमी उत्साहाने भरलेला असायचा. घरी मजा, ऑफिसमध्ये उत्तम कामगिरी, मित्रांमध्ये ऊर्जा. पण अलीकडे तो नेहमी थकल्यासारखा वाटतोय, मूड खराब असतंय, पोट वाढतंय, नातेसंबंधांमध्ये अंतर निर्माण झालंय. हे फक्त वयामुळे होतंय का? नाही, हे आहे एंड्रोपॉज. पुरुषांचं वय जसं जसं वाढतं तसं तसं टेस्टोस्टेरॉन हॉर्मोनचं प्रमाणही कमी होतं. ही प्रक्रिया चाळीस नंतर सुरू होते आणि ह्यामुळे मानसिक, शारीरिक आणि लैंगिक आरोग्यावर परिणाम करू शकतं. एक प्रसिद्ध युरोपियन अभ्यास म्हणजेच युरोपियन मेल एजिंग स्टडी यानुसार पन्नास वर्षावरील सुमारे तीस टक्के पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची कमतरता आढळते. यासाठी काही साधे उपाय आहेत. नियमित झोप, योग्य आहार, व्यायाम आणि डॉक्टरांचा सल्ला. कधी कधी टेस्टोस्टेरॉन थेरपी देखील उपयोगी ठरते. एंड्रोपॉज म्हणजे वयाची एक नैसर्गिक अवस्था, पण ती दुर्लक्ष करणे योग्य नाही. तर लक्षात ठेवा, जर तुम्ही चाळीसी पार केली असेल आणि तुमचं मानसिक, शारीरिक आणि नातेसंबंधांमध्ये बदल झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही एकटे नाहीत. यावर इलाज आहे, पण इलाज टाईमवर घेणं बरेचशी ठरते.